श्रीरामपूर तालुक्यातील निमगाव खैरी येथे एका तरुणावर तसेच त्याचा चुलत भाऊ चुलते यांच्यावर तलवार चॉपरने जीवघेणा हल्ला करण्यात आला. यामध्ये हे तिघेही गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर नगर येथील एका खासगी हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. या प्रकरणी तीन जणांवर तालुका पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. निमगाव खैरी येथील पुरुषोत्तम रामदास भागडे, सर्जेराव भागडे तसेच ध्रुव भागडे असे जखमी झालेल्यांची नावे आहेत. या प्रकरणी पुरुषोत्तम भागडे यांनी तालुका पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून दिनांक तेरा सप्टेंबर रोजी आम्ही मोटारसायकलवरून बल्ब घेण्यासाठी गावात आलो होतो. आम्ही सुमित इलेक्ट्रिक दुकानासमोर गाडी लावून दुकानात बल्ब घेण्यासाठी गेलो. त्या दरम्यान एका लाल रंगाच्या स्विफ्ट कारने आमच्या मोटारसायकलला धडक देऊन खाली पाडली. त्यामुळे मी त्यांना म्हणालो, गाडी व्यवस्थित चालवत जा. त्याचा राग येऊन गावातीलच प्रसाद भाऊसाहेब वदक, वाघुजी नानासाहेब शिंदे, दीपक बाळासाहेब तुपे हे तिघेही मोटारसायकल जवळ आले. लगेचच प्रसाद वदक याने माझ्या तोंडात मारली. तेव्हा चुलत भाऊ संतोष मध्ये आला. त्यालाही दीपक तुपे, वाघुजी शिंदे यांनी मारहाण केली. प्रसाद वदक याने गाडीमधून चॉपर व तलवार काढून तलवार त्याने वाघुजी शिंदे यांच्याकडे दिली, तर चॉपरने प्रसाद वदक याने माझ्या पोटात, हातावर, गालावर सपासप वार केले. दीपक तुपे याने मला पकडून ठेवल्यामुळे हालचाल करता आली नाही. यामुळे वाघुजी शिंदे याने तलवारीने माझ्या डोक्यावर वार केला. हे बघून हे बघून चुलत भाऊ संतोष हा भयभीत होऊन घराकडे पळून गेला. मी त्याच्या तावडीतून निसटलो आणि शेजारी असलेल्या आरोग्य केंद्रात गेलो. त्यावेळेस सदर ठिकाणी माझा चुलत भाऊ ध्रुव शंकर भागडे तेथे आले. ते काही विचारायच्या आतच प्रसाद वदक याने चॉपरने त्यांच्याही पोटात वार केले. मी त्यांना वाचवण्यासाठी गेलो असता वाघुजी शिंदे याने मला पुन्हा धरून ठेवले. तेवढ्यात माझे चुलते सर्जेराव भागडे हे देखील घटनास्थळी आले. त्यांच्यावरही दीपक तुपे याने तलवारीने वार केला. यामध्ये आम्ही तिघेही जखमी झालो. हा हा प्रकार झाल्यानंतर प्रसाद वदक याने जमलेल्या लोकांना तलवार फिरवून कुणीही पोलिसांना फोन केला तर त्याचे सुद्धा हेच हाल होतील असे म्हणून गावात दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी तालुका पोलीस ठाण्यामध्ये प्रसाद भाऊसाहेब वदक, वाघुजी नानासाहेब शिंदे, दीपक बाळासाहेब तुपे यांच्या विरुद्ध कलमाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणाचा पुढील तपास तालुका पोलीस करत आहेत. यातीलच आरोपींना तात्काळ अटक करून कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.